आजचा जो आपला विषय आहे तो आहे Turti म्हणजेच पोटॅशियम Alum, ज्यालाच आयुर्वेदामध्ये संस्कृतमध्ये स्फटिका म्हणलं जातं. तर ही जी Turti आहे ही खूप स्वस्त मिळणार असं हे एक इन्ग्रेडियंट आहे आणि त्वचेसाठी तिचे खूप अप्रतिम फायदे आहेत. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की आपल्याला Turti आपल्या स्किनसाठी कशी वापरता येऊ शकते, Turti वापरल्यानंतर काय काय फायदे मिळू शकतात आणि Turti वापरताना काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Dr Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजचा जो आपला विषय आहे तो एक खूप छान इन्ग्रेडियंट आहे, स्फटिका त्याला म्हटलं जातं. स्फटिकाप्रमाणे अशी ही व्हाईट ट्रान्सपरंट रंगाची म्हणजेच हिऱ्यासारखी दिसणारी ही स्फटिका आहे आणि तिचे गुणही तितकेच छान आहे. जिथे श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे तिथे सांगितलेलं आहे की स्फटिका तू कषाय उष्णा वातपित्त कफ व्रणा निहंती, म्हणजेच ती थोडीशी उष्ण आहे, कषाय रसाची तुरट आहे, अत्यंत तुरट. त्यानंतर वात पित्त कफ तीनही दोष कमी करते आणि त्याचबरोबर व्रणा निहंती म्हणजे व्रण जखम असेल तर ती जखम बरी करण्यासाठी सुद्धा तुरटीचा उपयोग होतो. तर हे सगळे फायदे आपल्याला तुरटीपासून कसे मिळू शकतात हे आपण बघूया. तुरटीचे जे गुण सांगितलेले आहेत त्यातला पहिला महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे व्रणशोधन आणि याचाच अर्थ जंतुनाशन करण्याचा गुण तुरटीमध्ये आहे. म्हणजे जर काही बॅक्टेरियल फंगल इन्फेक्शन्स असेल अशा वेळेला जर का आपण तुरटीचा वापर केला तर ते इन्फेक्शन्स कमी होऊन जी स्किन आहे तिचा टोन व्यवस्थित राहू शकतो. दुसरा महत्त्वाचा जो उपयोग आहे तुरटीचा तो आहे स्किन टोनर म्हणून. हा खरं तर खूप चांगला उपयोग आहे आणि खूप नॅचरल पद्धतीने आपल्याला स्किन टोन करता येऊ शकते. कुठलेही केमिकल्स वापरण्याची गरज नाही आहे. बऱ्याचदा आपल्याला आता जेव्हा आपण Skincare रुटीन्स ऐकतो तर त्यामध्ये फेस वॉश केल्यानंतर फेसला टोनर वापरण्यासाठी most of the time suggest केलं जातं आणि ते बरोबरच आहे, कारण ज्यावेळी आपण फेस वॉश करतो जर का आपण वॉर्म वॉटर वापरलं असेल तर आपली जी स्किन आहे त्याचे सगळे पोर्स ओपन होतात, जे छिद्र असतात त्वचेची ती छिद्र ओपन होतात आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा कुठले ना कुठले तरी पोल्युशन्स आहेत, काही धूळ आहे वगैरे पुन्हा लागू शकतं चेहऱ्यावरती आणि त्या पोर्समधून आत जाऊन मग पुन्हा चेहऱ्याच्या स्किनचे प्रॉब्लेम, पिंपल्स वगैरे ह्या गोष्टी होऊ शकतात. तर ते होऊ नये म्हणून आपण टोनर्स वापरायचे असतात. तर हे जे आहे टोनर, ह्याचा मेन रोल काय असतो की हे त्वचा जी आहे त्वचेची रंध्र म्हणजे जे होल्स असतात आपल्या स्किनमधले ते कॉन्ट्रॅक्ट करतात आणि तुरटीमध्ये जो तुरट रस आहे तो मुख्यतः त्वचेचा संकोच करण्याचं काम हे Turti करत असते. त्यामुळे ही खूप सुंदर नॅचरल टोनर आहे आणि हा टोनर आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. तो कसं बनवायचा हे मी पुढे सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. पहिले आपण तुरटीचे सगळे गुण समजावून घेऊया. तर हा एक अत्यंत चांगला स्किन टोनिंग करण्याचा गुण तुरटीमध्ये असतो, त्यामुळे डेफिनेटली ओव्हरऑल सगळ्यांनी ही Turti ॲज अ टोनर तरी वापरायला काहीच हरकत नाही.
त्यानंतर तिसरा महत्त्वाचा गुण काही रिसर्चवरून हे सांगण्यात आलेलं आहे की Turti ज्यावेळी आपण स्किनसाठी वापरतो तर त्यावेळेला ती स्किनमधलं कोलॅजन जनरेट करण्यासाठी सुद्धा मदत करते. तर हे कोलॅजन काय असतं, तर जी त्वचेमधली इलॅस्टिसिटी आहे, म्हणजे त्वचा जी आपली व्यवस्थित ताणली जाते ते काम करण्याचं काम हे कोलॅजन करतं. आपली त्वचा लूज पडू न देण्याचं, जसं उतार वयामध्ये म्हाताऱ्या स्त्रियांमध्ये तुम्ही बघितलं असेल की असे गाल गळल्यासारखे वगैरे दिसतात, तर ही जी स्किन लूज पडते किंवा डोळ्याच्या खाली सॅगी आईज होतात, तर त्याच्यामध्ये स्किन लूज पडलेली असते, त्वचा अशी सैलसर झालेली असते. तर ही त्वचा सैल पडू नये म्हणून जे कोलॅजन काम करत असतं, तर हे कोलॅजन जनरेट करण्याचं काम, मेंटेन करण्याचं काम ही Turti करते. त्यामुळे हा एक खूप अत्यंत चांगला फायदा आहे, ज्याने की आपण एजिंग पण दूर ठेवू शकतो. अँटी एजिंग म्हणून ह्या तुरटीचा वापर होताना आपण बघू शकतो. त्यानंतर अजून एक खूप छान उपयोग जो तुरटीचा आहे तो डिओड्रंट म्हणून, म्हणजेच बऱ्याचदा घामाचा वास येतो बऱ्याचदा लोकांना, तर हा वास येऊ नये म्हणून तुरटीचा खूप चांगल्या प्रकारे वापर करता येतो. पुन्हा एकदा तिथे Turti सेम प्रकारे काम करताना दिसते की म्हणजे जी त्वचा आहे तिचा संकोच करून, घर्मग्रंथींचा संकोच करून स्वेट ग्लँड, त्यामुळे जास्ती घाम पण बाहेर येत नाही, वृक्ष असल्यामुळे जो आलेला घाम आहे तो कोरडा होतो आणि वास सुद्धा येत नाही. पुन्हा एकदा ज्या लोकांची स्किन खूप ऑइली असते ना, ज्यांच्यामध्ये त्वचेवरती सतत एक तेलाचा थर असतो, अशा लोकांमध्ये सुद्धा तुरटीचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. पहिली गोष्ट म्हणजे जे सेबम सिक्रेट करणाऱ्या ग्लँड असतात, म्हणजे जे तेल चेहऱ्यावरती येतं, हे तेल ज्या ग्रंथींमधून बाहेर येतं ना, हे तेल रोखण्याचं काम त्या सेबमच्या ग्रंथी आहेत त्या कंट्रोल करण्याचं काम ही Turti करते. त्याचबरोबर Turti वृक्ष गुणाची असल्यामुळे जे ऑलरेडी तेल बाहेर आलेलं आहे ते क्लीन करण्याचं, त्याला कमी करण्याचं काम सुद्धा ह्या वृक्ष गुणामुळे Turti करत असते. त्यामुळे अशा प्रकारे ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांना सुद्धा तुरटीचा खूप छान उपयोग होताना दिसतो. तर ओव्हरऑल अशा प्रकारे खूप चांगले उपयोग आहेत. आणखी महत्त्वाचा एक उपयोग आहे तो म्हणजे बऱ्याच लोकांना ज्यांना खूप जास्त पिंपल्स असतात, ॲक्ने वल्गरिस ज्याला म्हणतात, जे इन्फेक्शियस असतात, म्हणजे असे खूप लाल रेड कलरचे पिंपल ज्या लोकांना येतात, तर अशा लोकांमध्ये जे जे पिंपल असतात ते फुटल्यानंतर तिथे पण त्वचेला थोडीशी छोटीशी जखम होते, ॲब्रेजन्स होतात. तर ह्या जखमा बऱ्या करण्यासाठी सुद्धा तुरटीचा उपयोग होतो, कारण व्रणशोधक सांगितलेले आहे, व्रण कमी करणारी सांगितले, त्यामुळे ह्या छोट्या जखमा ज्या असतात ह्याही तुरटीच्या वापराने बऱ्या होतात. प्लस जी सूज आलेली असते, छोटी छोटी जे लालसर असे दिसतात सुजल्यासारखे, तर ती सूज उतरवण्याचं काम सुद्धा ही Turti करते. त्यामुळे दोन्हीसाठी ह्या जे ज्यांना पिंपल आहेत त्यांनी जर का रात्री तुरटीचं अप्लिकेशन केलं तर आणि दुसऱ्या दिवशी त्यांची बऱ्यापैकी पिंपलचा रेडनेस जो आहे, लालसरपणा हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे ही Turti खूप उपयोगी आहे, बहुगुणी आहे. तर हिचा वापर कसा करायचा, तर एक म्हणजे सगळ्यात सोपं टोनर स्वरूपामध्ये आपण तुरटीचा वापर आपल्या स्किनसाठी करू शकतो. तर हा टोनर बनवण्यासाठी जर तुम्हाला अवेलेबल होत असेल तर तुम्ही डिस्टिल्ड वॉटर घ्यायचं आहे. साधारण एक 100 ml distilled वॉटरमध्ये 5 ग्रॅम जी आहे ती आपल्याला तुरटीची पावडर मिक्स करायची आहे, ती पूर्ण डिझॉल्व्ह होऊन द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलमध्ये हे फिल करायचं आहे मिश्रण आणि डायरेक्टली चेहऱ्यावरती तुम्ही फेस वॉश केल्यानंतर स्प्रे करू शकता किंवा जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर मग तुम्ही कापसाचा बोळा बुडून कापसाने ते चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि हे एक 5 ते 10 मिनिटं ठेवल्यानंतर जर तुम्ही स्प्रे केला असेल तर ते वरचं जे एक्स्ट्रा आहे ते उडून जाईल. जर तुम्ही कापसाने लावलं असेल, थोडं एक्स्ट्रा वाटत असेल तर एक साधारण 5 ते 10 मिनिटांनंतर पुन्हा एकदा चेहरा टिश्यू पेपरनी किंवा दुसऱ्या कॉटननी, क्लीन कॉटननी पुसून घ्यायचं किंवा टॅप करून घ्यायचं. म्हणजे अतिरिक्त जे आहे टोनर किंवा अतिरिक्त स्फटिका Turti आपल्या चेहऱ्यावरती राहिली नाही पाहिजे. दुसरा जो उपयोग आपल्याला करता येऊ शकतो तो आहे लेप स्वरूपामध्ये. तर मुखलेप म्हणून आपण बनवू शकतो. तर हे बनवण्यासाठी मग तुम्ही तुरटीची पावडर घेऊ शकता, त्यामध्ये थोडंसं मिक्स होण्याइतकं गुलाब पाणी आणि मध ॲड करून हे जे मिश्रण आहे हे चेहऱ्यावरती लावून पुन्हा एकदा फक्त 5 ते 10 मिनिटच तुम्हाला हे ठेवायचं आहे. खूप जास्ती वेळ Turti चेहऱ्यावरती ठेवायची नाही आहे, कारण त्यांनी पुन्हा ड्रायनेस जास्त वाढू शकतो. त्यामुळे 5 ते 10 मिनिटात जेवढा आपल्याला टोनिंग इफेक्ट हवा आहे, ऑइलीनेस कमी करायचा आहे आणि पिंपल्सवरती जर ट्रीटमेंट हवी असेल तरीसुद्धा एवढाच वेळ हा लेप आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तो वॉश करायचा आहे, धुवून टाकायचा आहे. त्यानंतर तिसरा एक यूज करू शकतो तो म्हणजे पुन्हा एकदा पिंपलसाठी, पण तुम्ही ते डायरेक्टली किंवा स्क्रब म्हणून यूज करू शकता. त्यामध्ये फक्त तुम्हाला मध आणि सोबत थोडासा लिंबू पण टाकायचा आहे अँड अगेन स्क्रब करून झाल्यानंतर 5-10 मिनिटातच हे वॉश करायचं आहे. आणि ही स्क्रबिंगची जी आहे टेक्निक ही वीकली एकदा, आठवड्यातून एकदाच वापरू शकता. खूप जास्त वेळा आपण स्क्रबिंग करायचं नाही, त्यांनी पुन्हा स्किनला थोडेसे रॅशेस येऊ शकतात किंवा ॲब्रेजन्स होऊ शकतात. त्यामुळे जे स्क्रबिंग करतो आपण ते आठवड्यातून एकदाच करायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ह्या तुमच्या स्किनसाठी स्फटिक जी आहे, Turti जी आहे तिचा खूप छान वापर करू शकता आणि तिचे रिझल्टसुद्धा खूप छान आहेत. फक्त काही प्रिकॉशन्स घेण्याची गरज आहे, जसं की काही लोकांना अगदी 100तील एखाद्याला वगैरे ही स्किन सेन्सिटिव्ह असू शकते, तर अशा लोकांनी मात्र पहिल्यांदा स्किन सेन्सिटिव्हिटी टेस्ट करायची आहे. मग तुम्ही मानेच्या खालच्या मागच्या भागामध्ये किंवा हातावरती कुठेतरी ही Turti लावून एक 5-10 मिनिटे ठेवून वॉश करून बघा आणि पुढचे एक 24 तास ऑब्झर्व करा की त्या ठिकाणी काही रॅश येते का किंवा इचिंग होते का, खाज येते का, काही होतंय का. जर काही नाही झालं तर तुम्ही बिनधास्तपणे ही Turti वापरू शकता. त्यामुळे ती एक प्रिकॉशनवाली टेस्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं जे मी मगाशी पण 2 वेळा सांगितलं की खूप जास्त वेळ Turti चेहऱ्यावर ठेवायची नाहीये, कारण Turti वृक्ष गुणाची सुद्धा आहे, कषाय रसाची आहे आणि त्यामुळे जास्तीचा ड्रायनेस वाढवू शकते. त्यामुळे थोडाच वेळ 10 मिनिटच ठेवायची आहे आणि वॉश करायची आहे, जेणेकरून स्किन आणखी जास्त ड्राय नाही झाली पाहिजे. आपल्याला जेवढा फायदा हवाय तेवढा फायदा झाल्यानंतर तिचं काम तिथे संपतं, त्यामुळे तेवढंच काम तुरटीकडून करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या लोकांना काहीतरी मेजर स्किन डिसऑर्डर्स आहेत, जसं की एक्झिमा आहे, सोरियासिस आहे, तर अशा लोकांनी मात्र तुरटीचा वापर करायचा नाहीये. तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ते वापरू शकता, पण डायरेक्टली फक्त व्हिडिओ बघून तुम्ही डायरेक्ट प्रयोग करू नका. तर अशा प्रकारे ही जे तुरटीचे उपयोग सांगितलेले आहेत, खूप छान फायदे आहेत, त्यामुळे नक्की प्रयोग करून बघा आणि प्रयोग केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळाला ते पण माझ्या या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.